सुंदर असा छान असा मस्तपैकी आपल्या आंब्याच्या झाडावर असं मस्त असं पक्ष्याने घरटं बांधलेलं आहे घरामध्ये, असं मस्तपैकी. इतकं छान घरटं बांधलंय ना, त्याच्यात अंडे घातले पक्ष्याने, एकदम मस्त असं. हे बघा घरटं, हे बघा किती छान असं घरटं आहे. त्याच्यात दोन अंडे आहे. आता त्याच्यात पिल्लं होतील, पण दोन अंडे त्याच्यात घातली आहे. छान असं घर बांधलंय त्यांनी आंब्याच्या झाडावर आपल्या समोर. पार घरात फांद्या गेल्या आणि त्या फांद्यावरती वरच्या टोक्याला त्यांनी मस्तपैकी घरटं बांधलंय. छान असं वाटतंय. हे बघा, सुंदर असं घरटं बांधलेलं आहे बघा. याच्यामध्ये दोन अंडे आहेत. छान असं नैसर्गिक वातावरण, पक्ष्यांचा आवाज. आता आपण थोड्या दिवसांनी बघू. याच्यात किती पिल्लं निघतात या घरट्यामध्ये. छान असे पिल्लं आता त्याच्यात दोन अंडे, दोन पिल्लं निघता का एक निघतं. त्या पक्ष्यांचा आवाज बघा.
छान असं वातावरण आहे, छान असं. छान असं पक्ष्यांचा आवाज, एकदम निसर्गरम्य असा झाडाचा सीन बघा किती छान दाखवला आहे. माझ्या समोरचं मी लावलेलं झाड, त्याच्यावर बसलेले हे पक्षी आणि कसे गागत आहेत. त्या झाडावर असं सुंदर असं घरटं बांधलेलं आहे. हे बघा सुंदर असं घरटं हे वरती, हे बघा इथे घरटं आहे. हे छान असं निसर्ग वातावरण. पक्ष्यांचा आवाज आणि मी लावलेलं झाड आंब्याचं.